दिसलाय का? जंगली प्राणी वगैरे दिसतात का इथं?
असते की असे वाघ असते किंवा असे गव बिव असते.
आहेत का? तुम्ही या घरात किती जण राहता?
दोघंच जण.
दोघंच जण राहताय. आणि ही गुरं वगैरे ही सगळी तुमचीच, तुम्हीच सांभाळताय?
आमची नाही.
हो. नमस्ते, स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मी सध्या आहे कोयना बॅकवॉटरला लागून असलेल्याच एका बाजे या गावच्या ठिकाणी आणि हा तुम्ही माझ्या पाठीमागे जो पाहताय तो आहे शिवसागर जलाशय. आणि या पलीकडच्या बाजूला काही गावं दिसत आहेत. धरण होण्यापूर्वीची ती गावं आहेत, त्यांची घरं आहेत तिथे आणि तिथे अजूनही लोकं राहत आहेत. त्यांचं दैनंदिन जीवन पद्धती कशी आहे ते आपण आज तिकडे जाऊन जाणून घेणार आहे. त्यांना इकडे येण्यासाठी किंवा ती पलीकडच्या बाजूला त्यांच्या गावी जाण्यासाठी आहे ना, एकमेव मार्ग म्हणजे बोटीने तिकडे जाता येतं किंवा इकडे यायचं असेल बोटीने येता येतं. दुसरा मार्ग नाही, रस्ता नाही आहे अजून तिकडे त्या गावाला. जेव्हा धरण झालं पूर्ण त्यानंतर त्यांचा दळणवळणासाठी असलेला रस्ता पूर्णपणे बंद झालेला आहे. आणि सध्या त्यांचं राहणीमान जीवनपद्धती कशी आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. चला आता इथून आपल्याला, इथं मी आलो आहे बाईकने, बाईक तिथे पार्क केले वरच्या बाजूला आणि इथून पुढे जे जाणार आहे ते बोटीने जाणार आहे. तर मी आता आलो आहे धरणाच्या आतमध्ये असलेल्या जुनं वाजेगाव या गावात आणि इथे पाहिलं ना तर या संपूर्ण जंगलात इथे फक्त एकच घर आहे आणि इथं जुनं वाजेगावचं जे मूळ स्थान असलेलं वाजूबाईचं मंदिर आहे ते देखील इथं आहे. आता मी जिथे आहे हे बघा, हे जुनं वाजेगाव जे गावठाण आहे तिथे आहे. आणि koyna धरण जेव्हा पूर्ण क्षमतेने भरतं तेव्हा इथपर्यंत वरपर्यंत इथं पाणी असतं आणि इथेच वरच्या बाजूला इथं त्यांचं एक घर आहे. इथेच जुनं जे वाजूबाईचं देवीचं मंदिर आहे ते देखील आहे. तिथे आपण आता जाणारच आहे आणि तिथं नक्की सध्या काय परिस्थिती आहे हे सगळं जाणून घेणार आहे. हे बघा, इथे जर पाहिलं तर इथून जे आपण आता इथं घरी जायला त्यांच्या इथून जी वाट आहे त्या आजूबाजूला पाहिलं तर शेतीसाठी केलेलं त्यांनी कुंपण आहे. आणि आता इथून आपण त्यांच्या गावात जाऊ. हे इथं बहुतेक शेती करत असावे. हे यांचं मंदिर आहे बघा.
हे बघा, हे अशा प्रकारचं यांचं एक इथं घर आहे आणि या घरात आहे ना फक्त दोनच माणसं राहतात. आता इथं आलो, इथले जे काका आहेत ते काका आहेत ते गेलेत इथेच वरच्या बाजूला वाटोळे म्हणून गाव आहे. काही लोक इथं आली होती. इथं जे मंदिर आहे खालच्या बाजूला वाजूबाईचं, तिथं राखण असते त्यांची, ती द्यायला आली होती आणि त्यांना सोडायला हे काका गेलेत. आणि इथं हे काकू आहेत, काकू आता माहिती देतील, बघूया आपण त्यांना, त्यांच्याकडून जाणून घेऊया तरी थोडंफार. इथे जर यांनी जे पिण्यासाठी जे पाणी आणलं हे ग्रॅव्हिटीचं पाणी आहे बघा, आणि पूर्ण नॅचरल पाणी. हे बहुतेक बारमाही असते ना, त्याच्यावर यांचं सगळं 12 महिने जे पिण्यासाठी पाणी वापरतात, वापरासाठी वापरतात, ते हेच पाणी वापरतात.
हो.
हे यांचं इथलं घर आहे आणि हे अशा घरामध्ये इथं फक्त दोनच माणसं राहतात सध्या. काकी नमस्ते. इथं तुम्ही किती जण राहता?
आम्ही दोघं जण.
दोघंच राहताय. कधीपासून राहताय?
म्हणजे इथं का नाही आता महिना होईल पुरा, पुरा महिना पुरा तिकडे.
आणि त्याआधी कुठे राहत होता?
ते पहिली ती बघा तिकडे ती सातवण म्हणते तिकडे.
होय, मग आता इकडं कसं काय आलाय तुम्ही?
इकडे मग म्हणजे कसं ते कसं तिकडे सोबत किंवा माणसांची आसपट नाही, त्यासाठी माणसासाठीच आम्ही इथं आलो तिकडे.
होय, मग तिकडं माणसं आता नाही आहेत?
नाही, कोण नाही, कोणच नाही.
कोणच नाही? होय, मग आता इथं जे राहताय तुम्ही, इथं शेती वगैरे केली होती?
आम्ही हो नाही.
हो, मग आता हे जी गुरं वगैरे आहे ती तिकडेच होती का तुमची?
हो हो, तिकडे तिकडेच होतो.
आता तिकडून इकडं आणून तुम्ही इथं आता एक महिन्यापूर्वी इथं राहायला आलाय.
हो.
मग त्याआधी इथं कोण राहत होतं का?
इथं हो नव्हतं कोण, कोणच नव्हतं.
होय, कोणच नाही. तुमचा आठवड्याचा बाजार वगैरे करायचा असला तर कुठं जावं लागतं तुम्हाला?
ते कसं ते वरती जातो आम्ही वाटोळीकडे.
इथं वरच्या बाजूला जे वाटोळी गाव आहे तिकडं जावं लागतंय तुम्हाला.
तिकडं हा, तिकडं हा.
हां, आणि बाकीचं समजा आता तुम्हाला जर का इमर्जन्सी दवाखान्यात वगैरे जायला लागलं तर कसं जाता?
ते बी कसं असं वाटू येतं.
वाटोळ्यात इथनं चालत जायला किती वेळ लागतो वाटोळ्याला?
तिकडे तरी एक तास लागतो.
1 तास लागतोय. डोंगर चढून जावं लागतंय.
हो हो हो.
होय का? बाकी तुम्हाला इथं कुठल्या जंगली प्राण्यांचा वगैरे वावर इथं दिसलाय का? जंगली प्राणी वगैरे दिसतात का इथं?
असतेच की असे वाघ असते किंवा असे ते गव बिव असते असते ते आहे तिकडे.
आहेत का? तुम्हाला कधी त्रास नाही ना झाला त्याचा?
नाही नाही.
नाही. हां, काळजी घ्या फक्त. आणि काकांना पण सांगा आम्ही आलो होतो.
हा, सांगतो की.
होय, काका एकदा कधी आलेत परतच्या वेळी आम्ही येऊ तेव्हा नक्कीच काकांना भेटू. आणि तुम्ही पण काळजी घ्या. शक्यतो इथून वरच्या बाजूला तुमचं जर गाव किंवा घर वगैरे असेल तर तिकडे तुम्ही राहण्याचा प्रयत्न करा. चला, काळजी घ्या. हा, मंदिर आहे ना हे?
हो, वाजू पाहिजे.
आता इथं तुम्ही या घरात किती जण राहता?
दोघंच जण किंवा
दोघंच जण राहताय. आणि ही गुरं वगैरे ही सगळी तुमची तुम्हीच सांभाळताय?
आमचीच आहे तिथे.
होय, अच्छा.
आता इथं तुम्ही किती वर्ष राहणार?
आम्ही हो कायमचेच आता.
कायमचं इथंच राहणार आहे?
आता एवढी किंवा जनावर आणली ते म्हणताना, आता एवढी जनावर आणली ते ना.
होय होय. तर इथं मी आता त्यांच्याकडून माहिती जाणून घेतली. काकी इथं आता एकट्याच आहेत. त्यांचे जे मिस्टर आहेत काका, ते इथेच वरच्या बाजूला काही लोक आली होती. इथे माझ्या पाठीमाग बघाल तुम्ही, इकडे एक वाजूबाईचं मंदिर आहे, तिथे राखण द्यायला आली होती आणि त्यांना सोडायला इथे वरच्या बाजूला गेलेत ते, वाटोळे म्हणून गाव आहे तिथपर्यंत. काकीने सांगितल्याप्रमाणे 1 तास लागतो इथून वाटोळीला जायला आणि तिथून पुढे जर आपल्याला समजा आठवडा बाजार किंवा काही करायचं असेल तर पाटणला जावं लागतं वाटोळीतून. तर अशी ही यांची जीवनपद्धती आहे. आणि यापूर्वी जिथं राहत होते तर तिथून ते आता सध्या इकडं आलेत. म्हणजे यापूर्वी जिथं राहत होते तिथं सध्या आता कोणीच नाही आहे असं म्हणतात. तर आत्ता आपण जे समोर बघतोय ते वाजेगाव गावचं वाजूबाई देवीचं हे जुनं मंदिर आहे, जे की हे मूळ स्थान म्हणून मानलं जातं. आणि हे ते मंदिर इथे सध्या लोक वाटोळी या गावाहून चालत वगैरे इथे येतात. त्याचबरोबर आपले कोयनेचेही काही वाजेगावच्या इथले लोक आहेत ते सुद्धा इथे येतात. वा, किती जुनं असं मंदिर आहे. मला वाटतं हे धरण व्हायच्या आधीचं हे मंदिर असावं, कारण हे जे बांधकाम वगैरे सगळं हे मातीचंच आहे. म्हणजे इथं कसल्याही पद्धतीचं तुम्हाला हे दिसत नाही आहे, कॉन्क्रीट वगैरे बांधकाम दिसत नाही. हे काय पूर्ण मातीचंच असं हे भिंती आहेत. म्हणजे koyna धरण होण्यापूर्वी जी मंदिरं वगैरे होती ती काही अशा प्रकारे होती.